तर मंडळी, आम्ही आणला होता खाऊसाठी फणस. तर फणस आणला होता खाऊसाठी, पण 8 दिवस झाले तरी काय पिकूक नाही. तर म्हणून म्हटलं कापून बघूया, नाही तर खराब होतं. आणि झाला तसाच, एका साईडचा निम्मो भाग खराब झालो होतो. मग चांगले चांगले गरे होते ते काढून घेतला आणि नंतर मग बारीक करून मी हे स्वच्छ धुवून घेतलं पाण्यात. आणि त्यानंतर मग असे 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे पाण्यातून आणि काढून घ्यायचे. तर हे बघा, मी स्वच्छ धुवून घेतले आणि ताटात असे काढून घेतले. त्यानंतर आपल्याकडे सुको जवलो असता तो साफ करून घ्यायचो आणि साफ करून झाल्यानंतर पाण्यातून 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचो. असं 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचो आणि असं पिळून घ्यायचो, त्याच्यात पाणी असतं तर पिळून घ्यायचं. त्याच्यानंतर मग मी जे साफ केलेलं फणस होतं, धुतलेलं फणस होतं, त्याच्यामध्ये मी मीठ, मसालो आणि ह्यो जवलो टाकून घेतलंय आणि हातानं असा मिक्स करून घेतलंय. तर अशा पद्धतीने आपण हाताने मिक्स करून घ्यायचा. तुमका हाताने मिक्स केलेला आवडत नसा तर चमच्यान केलास तरी चालात, मी हातान केलंय. तर अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर मग ओल्या खोबऱ्याचो किस असता, ओला खोबरा असता किसलेला, ता घालायचा. काय काय जणांका आवडत नाही खोबरा घातलेला, तुम्ही नाही घातलंच तरी चालत. आमका मालवणी लोकांका खोबरा ह्या लागताच प्रत्येक भाजीत, म्हणून मी घातले, तुम्ही नाही घातलंच तरी चालत. तर खोबरा पण घालून मी असा व्यवस्थित मिक्स करून घेतले. आणि त्यानंतर मग आपण फोडणीक जेवढा तेल वापरतो तेवढा तेल मी त्याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेतले. तेल पण असंच वरतून मिक्स करून घ्यायचं. तर असा बघा मी हाताने व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर मग एक टोप घेऊन त्याच्यामध्ये मी ती भाजी मिक्स केलेली अशीच टोपामध्ये टाकले आणि बारीक गॅस करून त्याच्यावर झाकण ठेवले आणि गॅस बारीकच ठेवले. आणि नंतर मग झाकण काढून जरा बघितले लागली काय भाजी. त्यानंतर मग एका साईडला गरम पाणी घेऊन मी गरम पाणी त्याच्यामध्ये गरम पाणी करून त्याच्यामध्ये त्या भाजीमध्ये ओतले. आणि त्याच्यानंतर मग गरम पाणी ओतल्यानंतर तुम्ही त्या पळ्यान जरा हलवून घ्यायचा.
कारण भाजी मध्ये मध्ये म्हणजे मी अशी सुकी भाजी ठेवलं होतं, त्यामुळे लागता नाही म्हणून असा पळ्यान हलवून घ्यायचा पाणी ओतल्यानंतर आणि मीठ टाकून घ्यायचा. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकताच भाजी एक उकळी इली असा आणि भाजी शिजली पण असा. तर थोडी भाजी शिजत इली की अशी पळ्यान घोटायची, म्हणजे पातळ भाजी करताव ना तर ते गरे असे फोडी फोडी राहता नाही म्हणून अशी पळ्यान घोटून घ्यायची, म्हणजे ते थोडे मॅश होतात आणि भाजी म्हणजे खाऊक पण चांगली लागतात. तर अशी मॅश करून घ्यायची. तर आता भाजीत बघा थोडासा पाणी असा, अजून थोडा 5 मिनटं मी गॅसवर ठेवतले. थोडी भाजी सुकी झाली की मग उतरवून घेतले. तर आता भाजी बघा ही तयार झालेली असा. तर माझी ही भाजी करूची पद्धत तुमका आवडली तर नक्की कमेंट करून सांगा आणि नाही आवडली तरी पण सांगा, तुमच्याकडची पद्धत कशी असतात ती पण सांगा. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.